अ, उसटणे मैदानावरती बावरे आले. तर अ, दादा अ, नमस्कार.
नमस्कार दादा.
तर बावऱ्या हा आपला कुठून आलाय?
बावऱ्या बैल हा पालेगावचा बावऱ्या बैल आहे.
ओके
वैष्णव जगदीश भोईर या नावाने पलती गाडी.
ओके. तर अ, आज अ, कसं काय नियोजन आहे? मोठा मैदान आहे आज, कारण की अ, आनंददादा तारेकर दादांच्या वाढदिवसाच्या निमित्त एक अ, भव्यदिव्य एक मैदान ठेवलेलं आहे, उसटणे मैदान मैदान.
पहिले तर त्या दादांना ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आमची गाडी बॅनरच जमलेली आहे, तर आमची गाडी आज जमलेली आहे, तर आम्ही नावनोंदणी करून आलो. आता आम्ही बैल काढणार आहे.
ओके. तर अ, आजचं नियोजन कोणी घडून आणला?
आमचं नियोजन करतं भावेश दा पाठारे आणि सिद्धार्थ वारिंगे, आमचं दोघं जण नियोजन वाले.
ओके. तर या गाडीवरती कोण असतं ड्रायव्हर वगैरे?
गंपट ड्रायव्हर, दिनेश ड्रायव्हर, असं आमचे बाबू ड्रायव्हर, दोन तीन ड्रायव्हर आहेत.
ओके. म्हणजे चांगले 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 म्हणजे ड्रायव्हर वगैरे असतात म्हणजे तुमच्या गाडीवरती.
हां, मी पण स्वतः ड्रायव्हर बसतो कवा कवा गाडीवरती, पण जास्त करून बैल माझ्या हातात सुट्टीला राहतो, त्यामुळे लवकर मी बसत नाही गाडीवरती.
तर दादा, तुम्ही आता ड्रायव्हर क्षेत्रामध्ये काम करताय, तर केव्हापासून सुरुवात केली आणि केव्हापासून आवड लागली तुम्हाला?
तर बारीकपणापासून आवड आहे तशी गाडी हाकलाची. तर गाडी हाकलायला लागले दोन तीन वर्ष झाली मी गाडी हाकलतो, पण आता जास्त मुलं कामधंद्याला असतं म्हणून त्यामुळे मी जास्त येत नाही शर्तीना.
ओके.
आता तुम्ही शिर्डीवरून आलो, आज पोरांची ह्या होती इच्छा होती का मी अड्ड्यात यावा, त्यासाठी मी अड्ड्यात आलो आज,
दादा बघा ना, तुम्ही आता नुकताच शिर्डीवरून आलेत, बाबांचा आशीर्वाद घेऊन आलाय, तर अ, काय सांगाल, कसा झाला प्रवास तुमचा?
आशीर्वाद घेऊन आलो आहे. प्रवास तर एकदम छान झाला ना, लय दिवसाची इच्छा होती शर्तीने यायची आणि बावऱ्याची गाडी जमले, तर आज असं वाटतंय बावऱ्याने आज मला गुलाल घेऊन द्यावा, ही माझी इच्छा आहे.
तर अ, बावऱ्याबद्दल तुम्ही काय सांगाल, जुनी आठवणी वगैरे म्हणजे अ, अशा म्हणजे बावऱ्याची गाडी केव्हा आ- आणली आहे का तुम्ही म्हणजे?
हा, बावऱ्याची गाडी तर ज्या वेळेला आणले, भिवंडीच्या अड्ड्यात आणले, उसटण्याच्या अड्ड्यात, कोणीच्या अड्ड्यात, अशा गाड्या बऱ्याच आणल्या ना, तेवढ्या गाड्या जेवढ्या आणल्या तेवढ्या विजय करून दिले. फक्त एकच गाडी पडली खिरकलीच्या अड्ड्यात बस.
तर आज तर आज पुन्हा एकदा तुम्ही म्हणजे बसणार की म्हणजे वेगळा कोणाला तरी म्हणजे नौकाचे?
नाही आज, कारण की गेल्या मैदानात बैलाची सुट्टी व्यवस्थित झाली नव्हती, सुट्टीला थोडी गडबड झालेली, तर आज मी गाडीवर नाही बसणार, आज सुट्टी करायला थांबणार आहे, कारण की बैला दर टायमाला सुट्टी होत नाही व्यवस्थित, तर आज मी सुट्टी करणार बैलाची.
तर अ, याची खासियत काय सांगाल, म्हणजे अ, खालून कसा प्रकारे म्हणजे निघतंय म्हणजे ह्यो?
खालून जरी बैलाने एक उरी कमी घेतली ना, पुढं ती गाडी दिल्या बैलाला चिरते ना, पुढं गाडीला मारणं म्हणजे मारणं ही त्याची खासियत आहे. खालून कमी असला ना पुढं वारतो वारतो बैल.
ओके. तर आज पण त्याच्याकडून तुमची तुमच्यासाठी म्हणजे चांगल्या प्रकारे कामगिरी केलं करेल.
हा, चांगल्या प्रकारे, कारण की आहेत दोन तीन गाड्या त्या आमच्या विरोधात आहेत, त्यांना आम्ही सांगणार आहे की आमची गाडी खेळा, प्रेमापोटी गाडी होणार आहेत आमची.
ओके. तर अ, कसं काय माहीत का, आपल्या बघा बिंजोर क्षेत्रामध्ये आपण आता एक वेळेला विरोधामध्ये पल पलतो, तर पुन्हा आपण पायऱ्यामध्ये पण पलतो, तर का कसं खेळ आहे म्हणजे कसं वाटतं तुम्हाला?
हां हा, अशा आमच्या दोन तीन गाड्या झाल्यात, तर तोच खेळ असा चालला पाहिजे मुंबईमध्ये ना. आमच्या अशा दोन तीन गाड्या झाल्यात, आम्ही विरुद्धात पण पडलो आणि त्या दिवशी पायऱ्यां पण पडलो. असं आम्ही दोन तीन जणांना दिलं बैल, ज्यांनी मागले त्यांना बैल दिला आहे ना.
ओके.
आम्ही स्वतःहून पण त्यांच्या गाडी मार आम्ही गाडी मार खाऊन पण आम्ही बैल दिले.
दादा बघा ना, आता आपण अं, पहिले कसं व्हायचं माहिती का, आपली गाडी आहे ना फिक्स असायची, कारण की पायऱ्या एकच पायरा फिक्स असायचा. पण आता मागच्या वर- वर्षापासून आहे ना असं म्हणजे वेगळं पाहायला भेटतं. आज अं, आपण अं, समजा या पायऱ्यासोबत पळालो तर पुन्हा डबल विरोधामध्ये पळतोय, अशा म्हणजे अं, चाल घडामोडी होतच राहतात.
नाही तर आ- ह्यो बैलगाडी क्षेत्र असं आहे, आज पायऱ्या पळवलं तरी उद्या विरोधात पळायला काय हरकत नाही. नाही जल्लोष करून काय फायदा नाही. ज्या दिवशी जिंकू त्या दिवशी जल्लोष ठेवायचा, बाकी दुसरा दिवस गेला विषय संपला.
नक्कीच दादा, बघा ना आपण आता आहे ना अं, शर्यत खेळण्यासाठी एकत्र असतो, कारण की डबल आपल्याला आहे ना अं, एकमेकाचा टोन वगैरे किंवा असं म्हणजे ब- सगळ्या गोष्टीमध्ये बघायला लागतात.
तर आता कसं आहे, आता ह्यो बैलगाडी क्षेत्र इथं रागरूज करून जमत नाही. दिवस हा प्रत्येकाचा येतो. आज जरी आपला कमी पळाला तरी उद्या आपला बैल जास्त पळणार, जास्त आज पळाला तरी आपला बैल उद्या कमी होणारच आहे.
नक्कीच दादा.
याच्यात माज करून काय हे नाही, कोणाला लगेच माज उतरायला टाइम लागत नाही.
नक्
आज मिनी मारली याची गाडी, माझी गाडी उद्या तो मारू शकतो कंचा ना कंचा बैल घालून.
नक्कीच.
त्याच्यामुळे बैलगाडी क्षेत्र टिकवायचं असेल तर संयम आणि शांतता ठेवायला लागते.
बघ बघा ना मी बघा ना दादा, आता अ, बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे ना यावर्षी आपण बघतो असे म्हणजे ज्यांना आवड म्हणजे बैलगाडी शर्तींची मागच्या वर्षी बघायची होती त्यांनी पण स्वतः म्हणजे बैला उतरवलेले आहेत आणि चांगले चांगले आहेत ना आता वासरं पळतात. तर अ, कसं
आमची पण आता एक नवीन खरेदी चालू आहे ना, लवकरच आम्ही टॉपची खरेदी करणार आहे. कारण की आम्हाला घरची गाडी पळवायची. आता लय जणांच्या घरच्या गाडींचं नाव असते आणि तर लवकर मोठं असं पैरं होत नाही. झालं तरी पण कुठेतरी अडचण येऊन काहीतरी ना काय घडामोडी होते आणि त्यामुळे आम्ही घरची गाडी आता पळवणार आहे ना.
नक्कीच नक्कीच दादा.
आम्ही ग- मोठा बैल घरचा उतरणार आहे.
दा- दादा आपण आता तुम्ही बोलले घरची गाडी पळवणार आहेत, तर हा ही खरेदी कुठून करणार आहे, म्हणजे आपण कुठे पाहिलं आहे का नंदी?
हा, बारामतीला नंदी पाहिला आहे ना, व्यवहार चालू आहे. थोडे विनीस बुसमध्ये काहीतरी अटकले, तो व्यवहार होऊन जाईल नक्की.
ओके. ठीक आहे, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि वेळ दिल्याबद्दल तुमचं किमती. तर
तुमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
धन्य
आमचे बाहेर घेतल्याबद्दल तुमच्या चॅनलवर धन्यवाद.
thank you.
हा.